हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाली आहे संध्याकाळ, होत आली आहे, म्हणजे थोडीच राहिली. आम्ही चाललोय बाजार आणायला. बाजार म्हणजे कटपळला मंडई भरते. भाजीपाला आपला जो असतो ना तो आठवड्याभराचा घेऊन यायचा. सारखं सारखं जा जा ये ये करत नाही. आम्ही 15 दिवसाचा आणतो, आठवड्याभर नाही. आता ही रविवार गेला ना, एक रविवार सोडायचा आणि मग नंतर ना दुसरा रविवार. इकडं आप्पा गुरांना पाणी लावते ते. आई गेले शुभ्राला घेऊन तिथं. शुभ्रा रडती या. शुभ्राला आता जसं जसं कळायला लागलंय ना तसं तसं मागं लागाय शिकली या. जसं आधी तिला कळत नव्हतं ना, तर मी शुभ्राला 2 महिने झाले इकडं आलती. नंतर महिन्याभराने म्हणजे शुभ्राला 3 महिने झाले असतील, 3 ते 4, तेव्हापासून तिला सवय आहे. मंडई आणि आम्ही गेलो की तास 2 तास आईपाशी राहायची ती. पण आता तिला कळायला लागलंय ना, ती साडी घातली, गन पावडर केली, म्हणजे आपलं तोंडाचं आवरलं, केस ही विंचरली की तिला लगेच कळतं की ही कुठेतरी चालल्यात या. त्याच्यावरनं ती वळागती आणि मग जाती, मग मागं लागती, रडती. येत नव्हती, तिला म्हणलं मी पाण्याचा हंडा घेऊन येते. आणि मग गेले आईन ती दोघी जण गेले. येत होतं काय काय भाजीपाला घेऊन. असंच घरी पण बसून कंटाळा येतो, तेवढेच भाजीपाला आणायला जायचं, निमित्त जायचं घेऊन यायचं, खायला काहीतरी आणायचं शुभ्राला वडापाव किंवा काय दुसरं भेळफीळ. तर असू द्या. स्पेशल वांग्याचा मेनू आहे आज. छान असा भात बनवला या, मस्त अशा भाकरी केल्या या. आणि तिथून मंडईला तोवर आईने भाकरी टाकून ठेवल्या होय.
हा.
छान असं वांग, वांग्याची भाजी आम्हाला सगळ्यात जास्त आवडते. वांग असतं सारखं, वांगी किलोभर आणल्या बघा तर मम्मी. चार चार चारच वांग्याची भाजी ती. हो का, कशी आणल्या ताजी ताजी छान अजय अंकुर वांगी. आणि इकडे चाललंय माझं निवडायची मंडई. मिरच्या, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा आणि राजम्याच्या शेंगा. हो का, ही राजम्याच्या, ही घेवड्याच्या, ही वाटाण्याच्या आणि ह्या मिरच्या. असं 4 प्रकारचं एवढं आहे ह्याच्यात. इकडं भाजी, मेथीची भाजी, शेपाची भाजी, कोथिंबीर आणली आहे हिरवी हिरवी छान अशी नीट करून ठेवायची. अद्रक, बटाटी, टोमॅटो जेवढं आम्हाला लागतं तेवढंच. भेंडी, परत दोडका. काय खाती तू? तिला राजम्याचं बी सोलून खाया पण सुरू केलं. हो का, हो का, कशी मंडईत बसली आहे का? कशात बसली तू? भाजीत? बटाटा, कांदा. कुठे आहे कांदा बटाटा?
टमाटा व हित आहे हा. ही टमाटा, ही टोमॅटो आणि हा बटाटा.
ही वांग.
वांग. हे मेथी, शेपा. हा, तिकडे कोथिंबीर, कोथिंबीर. हा, आणि ही घेवड्याची शेंग, मिरची, राजमा, वटाणा. हा, आणि ही अद्रक.
आलं.
अद्रक म्हणजे आलं.
आलं.
आलं. हा, बघा, शुभ्राला आमच्या सगळ्या भाज्यांची नावं बोलायला येतात. सगळं तिनं म्हणून दाखवलं का नाही आताच्या आता? लय लवकर बोलायला शिकले हे बाळा. अद्रक. चला, आईने तळून टाकलं. वांग्याची भाजी कशी केली आहे? वांग्याची भाजी
लसूण टाकला, कोथिंबीर टाकली, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं.
मसाला घरचा आपला.
मसाला टाकायचा आहे अजून.
टाकायचा आहे.
परतून घे की चांगलं, म्हणजे शिजल. थोडंच करायचं आहे ना?
हा, थोडंच करायचंय. हुलग्याची भाजी आहे सकाळची थोडीशी आणि वांग, छान असा इंद्रायणी भात, मस्त अशा बाजरीच्या कडक भाकरी. वांग नाही, मिरची, मिरची. हा, शुभ्राची आणि माझी चालली भाजी नीट करायची. ही काय मिरची? मिरची आणल्यात बाळा, तिखट लागतं आजील खाय झणझणीत. खाऊन बघून आणल्यात, लय तिखट लागल्या झणझणीत पैकी. दोन वेळेस आणल्या, नुसतं बघूनच आणल्या होत्या ती. बघा मसाला कसा आहे आपला इसूर होय आहे.
बस का? चमचा बसत नाही ह्याच्यात.
छान अशी झणझणीत भाजी. शुभ्रा, तुला वांग खायचं का? वांग खायचं तुला? आमची शुभ्रा नुसतं वांग्याचं देठ खाते तो का तिनं. हो का? राजम्याचं बी आणि तिच्या इथं ओटीत आहे तर वाटाणा. तिनं सोलाय पण सुरुवात केली. नको बाळा सोलू. ए बाबू, सोलू नको, सोलू नको. हे असं भरायचं, असं नीट करायचं. बोलायच्या नादात नीट करायचं राहिलं. पटापटा पटा करायचं, म्हणजे जेवायला भाजी शिजल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं. ह्या पालेभाज्या कपड्यात गुंडाळून ठेवतो आम्ही. हे ठेवतो कॅरी बॅग मध्येच. ही बाहेर टोमॅटो, बटाट बाहेर ठेवायचं. वांग पण फ्रीज मध्ये. हा, बटाट हो. आधी खायला वडापाव आणायचं होतं, पण गावात काय वडापावच भेटलं नाही. तिकडं मंडईतलं आम्हाला आवडत नाही तर मग शुभ्राला आम्ही कुरकुरा आणलं. होय शुभ्रा, कुरकुरा आणलं ना तुला? कुरकुर खायला.
चला तर ठेवतो एवढी सगळी मंडई भरून. तुम्ही पण या जेवण कराय, आम्ही पण जेवतो आता भाजी शिजल्यावर. सुलती कसं बाळा बाळा, वाटाण्याची भाजी आताच नाही करायची.
आता उकळल्यावर त्याला लाल जर तरी येईल.
आताच आहे की कसली कुठली पण मसाला न वापरता कशी भाजी. मसाला वापरत नाही आम्ही कुठलाच.